सकाळी नवरात्र उत्सव सुरू आहे, दुर्गा दौड होती आणि त्या दरम्यान रांगोळीवरून जो काही अनुचित प्रकार घडला त्या दृष्टिकोनाने अतिशय सतर्क राहून पोलीस प्रशासनाने तो कोई जो काही संशयित आरोपी होता तो ताब्यात घेतला आणि त्यानंतर जो काही कोटला येथे जमाव एकत्रित आला आणि त्या अनुषंगाने तिथे काही तरुणांना ताब्यात घेतलेला आहे, काही दगडफेक झालेली घटना तिथे आहे. परंतु पोलीस प्रशासनाने आता पूर्ण नियंत्रणाखाली सर्व गोष्टी घेतलेल्या आहेत. पोलीस प्रशासन अतिशय सतर्क आहे. जिल्ह्याचे एस पी घारगे तिथे स्वतः लक्ष ठेवून आहेत. मला असं वाटतं की नैसर्गिक आपत्ती अहिल्यानगर शहर आणि जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आलेली आहे. प्रशासन गेल्या काही दिवसापासून त्यासाठी व्यस्त आहे आणि सर्व लोक जीव मुठीत घेऊन सीना नदीच्या तीरावर असतील किंवा इतर ठिकाणी असतील हे धावतायत. नैसर्गिक आपत्ती मोठ्या प्रमाणात आलेली आहे. मला अहिल्यानगर शहरातील जनतेला या निमित्तानं नम्रपणे आवाहन करायचे की कुठलीही कायदेशीर कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण झाली नाही पाहिजे. जिल्हा प्रशासनाला मी सूचना केलेल्या आहेत, जे संशयित आणि अशा प्रकारचे कोणी आरोपी असतील त्यांना अटक करण्याच्या संदर्भामध्ये आणि सखोल चौकशी करण्याच्या संदर्भामध्ये सुद्धा निर्देश दिलेला आहे. प्रशासन आणि पोलीस प्रशासन दोन्ही त्याच्यामध्ये काम करत आहेत.